शिवकालीन म्हणायचं आहे की नाही?
सोडू नका, नाही तर मग आपल्याला.
चॅनलवाल्याने काही माहिती नाही घेतली का?
बाहेर चला ना बाहेर.
आणि आज टोका येथे महाशिवरात्रीच्या निमित्ताने अतिशय मोठा उत्साह सालाबादप्रमाणे येथे साजरा करण्यात येत आहे. महाशिवरात्रीच्या निमित्ताने टोका प्रवरा संगम आणि परिसरातले उपस्थित असलेले सर्व भाविक बंधू भगिनी आहेत, यांना मी या निमित्ताने शुभेच्छा देऊ इच्छितो. आणि सर्वांनी एकत्रित येऊन इथला हा जो उत्सव आहे तो जो प्रत्येक वर्षीप्रमाणे साजरा करतायत, यावर्षी देखील करतायत आणि पुढे देखील सर्वजण एकत्रित येऊन हा उत्सव साजरा करतील अशी मी अपेक्षा व्यक्त करतो.
नमस्कार. आज आपण माझे नाव रावसाहेब वरती लक्ष न्यूजमध्ये तमाम महाराष्ट्रातल्या प्रेक्षकांचं स्वागत. आज रोजी आपण नगर जिल्हा आणि औरंगाबाद जिल्ह्याच्या बॉर्डरवर असणारे सिद्धेश्वर मंदिर काळगाव टोका येथे आज आपण दाखल झालो आहे. त्या ठिकाणी सालाबादप्रमाणे या सिद्धेश्वर महाराजांची भव्य अशी यात्रा भरत असते. पण त्यांचं वैशिष्ट्य एक ह्या सांगतात पुराणिक आणि याच्यापूर्वीचे का बाबा या ठिकाणी प्रभू रामचंद्राने या ठिकाणी मारीच नावाचा राक्षसाचा वध केलेला आहे, म्हणून या ठिकाणी का त्यांचं काम सिद्धीला गेलं आहे, म्हणून हे सिद्धेश्वराचं नाव असं पडलं आहे. बरं, या ठिकाणी आज भाविक आहेत, या भाविकांची आपण मुलाखत घेणार आहोत आणि त्यांची विचार विचारपूस करणार आहोत. त्या ठिकाणी आज हे भाविक आहेत, त्यांची आपण हे करणार आहोत. हा, तुमचं नाव काय आहे?
नाव सांगा.
दत्तात्रय घोरपडे. बोला तुम्ही बोला. या सिद्धेश्वरात महाराजांचं वैशिष्ट्य सांगा.
हे फार पौराणिक मंदिर आहे इथं फार जुनं. आणि इथं दर वर्षाला लाखो लोकांची अं, शिवरात्र महाशिवरात्रीमुळे गर्दी होते आणि दर्शनाला भरपूर येतात.
तुमचं नाव काय आहे?
माझं नाव बापूसाहेब गोविंद घोरपडे, नगर जिल्हा पाथर्डी तालुका, गाव केशव शिंगवे.
बर.
मी या गावचा रहिवासी आणि या गावातला तंटामुक्ती अध्यक्ष म्हणून आहो. या ठिकाणी आम्ही एक पवित्र पवित्र जे मानलेलं जे वैशिष्ट्य आहे सिद्धेश्वराचं, या सिद्धेश्वराला माझ्यासोबत माझे पुतणे शंकरराव घोरपडे, दत्तात्रय घोरपडे, आम्ही सालाबादप्रमाणे इथे येतो. अनेक भाविक इथे येतात. अन्नदान आणि फराळाचा हा महाप्रसाद या ठिकाणी दिला जातो आणि या भाविकांना महाप्रसाद इतकाही या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आणि परमेश्वराची कृपा इथं साक्षात आहे. या ठिकाणी गंगेचे स्नान केल्या जातात. या गंगेचे स्नान केल्याच्या नंतर महिला आणि पुरुष हे भेदभाव धरत नाही, दोन्ही एकत्र येऊन स्नान करतात आणि पवित्र पवित्र हे हे सिद्धेश्वराला परमेश्वराला एक नामस्मरण करतात आणि परमेश्वराला जी काय मागणी आणि साकडं घालतात.
कॅमेरा पुढे पहा, इथं पाहिजे.
या ठिकाणी शिवरात्रीच्या दिवशी हा आनंद हा कुठं हा मिळत नाही, असा आनंद या या ठिकाणी सिद्धेश्वराच्या ठिकाणी हा मिळला जातो. तर आम्ही सालाबादप्रमाणे महाशिवरात्र आल्याच्या नंतर आम्हाला आठवण होती का आपल्याला महाशिवरात्रीला आपल्याला सिद्धेश्वराला जायचं आणि देवाचं दर्शन घ्यायचं आणि भाविक भक्त या ठिकाणी भेटतात. तो आनंद हा कुठेही मिळू शकत नाही. असं हे आम्हाला माझ्या वयाच्या चौऱ्याहत्तराव्या वर्षी मला याच्यामध्ये जास्त समजलं का बुवा हा आनंद कुठेही मिळणार नाही, तर हा आनंद आपण आता तरी घेतला पाहिजे आणि हे संस्कार आपण आपल्या कुटुंबाला दिले पाहिजे आणि इतराला दिले पाहिजे. असं एक या ठिकाणी येऊन मी एक मागणं घालतो.
इथं जातीभेद काही पाळल्या जात
आज रोजी असं म्हणायला अडचण नाही का सिद्धेश्वर मंदिरापाशी भाविक आल्यानंतर त्यांची कामं जे का का काम इच्छा आहे बुवा, आपली कामन इच्छा आहे, मनोकामना इच्छा ती पूर्ण होते, कारण ते सिद्धेश्वराच्या मंदिरात त्यांच्या सिद्धीला काम जातं, अशी भाविकांचे येथील यांची मोठी एक श्रद्धा आहे.
मनोकामना.
या ठिकाणी आज रोजी आपण या तालुक्याचे आमदार साहेब शंकरराव गडाखजी साहेब यांची सुद्धा आपण मुलाखत घेणार आहोत आणि ह्या इथल्या ह्या भाविकांचे सहर्ष स्वागत या सगळं आ वे Lakshya news चॅनलच्या मार्फत या सगळ्या भाविकांचं हार्दिक हार्दिक शुभेच्छा.